मिरजेत ऑफिसच्या बांधकामावरून शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये राडा झालाय. शिंदे आणि ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांमध्ये हाणामारी झाली. एकमेकास अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यात आली. शिंदे गटाने ठाकरे गटाच्या ऑफिसचं काम बंद पाडलंय. अतिक्रमण काढण्यात आलेल्या महापालिकेच्या अधिकारी दिलीप घोरपडे आणि कर्मचाऱ्यांनी दोन्ही गटातील पदाधिकाऱ्यांच्या संघर्षानंतर या ठिकाणाहून काढता पाय घेतला. मिरज शहरातील किल्ला भागातील सेतू कार्यालयाजवळ आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ऑफिससाठी बांधकाम सुरू केलं. मात्र सदर अतिक्रमण असल्याची तक्रार एकनाथ शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी आयुक्तांच्याकडे केली. अतिक्रमण काढण्यास आलेल्या महापालिकेचा अधिकारी दिलीप घोरपडे आणि ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांच्यात वादावादी झाली. मैगुरे यांनी सदरची जागा शिवसेनेच्या नावावर असून पटवर्धन राजांनी शिवसेनेला ही जागा दिल्यामुळे उतारावर शिवसेनेचं नाव आहे, त्यामुळे आमचं अतिक्रमण नाही अशी भूमिका घेतली. दरम्यान एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण राजपूत या ठिकाणी आले. आमची शिवसेना खरी शिवसेना असून अतिक्रमण अधिकाऱ्याने काढावी अशी आक्रमक भूमिका राजपूत यांनी घेतली. यावेळी मैगुरे आणि राजपूत यांच्यात शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. दोघांनीही अश्लील भाषेत एकमेकांना शिवीगाळ करत इशारे प्रतिसाद दिले. अधिकारी काम बंद करत नसल्याचं लक्षात आल्यानंतर राजपूत गट आणखीन आक्रमक झाला. मैंगुरे आणि राजपूत यांच्यात हाणामारी झाली. उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांनी दोन्ही गटाच्या शिवसैनिकांना रोखण्याचा प्रयत्न केला.
आत्ता जे चंद्रकांत मैंगुरेंनी जे सांगितलं अगदी योग्य आहे. जागा शिवसेनेची आहे, उबाठाची नाही, आणि शिवसेना आम्ही आहे, त्यामुळे ही जागा आमची आहे. ह्यांनी बाहेर जायचं इथनं कुठं पण इथनं अतिक्रमण खपवून घेणार नाही. वेळ प्रसंगी पडल त्या जबाबदारीला, पडल त्या गोष्टीला सामोरं जायला आम्ही तयार आहे. चुकीचं अन्याय खपवून घेणार नाही.
तुम्ही दोन्ही गट एकमेकाच्या मुद्द्यावर ठाम आहे, परंतु शिवीगाळ करणं, एकमेकाच्या अंगावर येणं कितपत योग्य वाटते?
जर त्यांनी चुकीच्या पद्धतीनं बघा तर आम्ही काय करायचं? त्यांनी बघा, त्यांनी ऍक्शन दिली की आम्ही रिॲक्शन देणार हे नक्की. धर्मवीरांचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता आहे, रिॲक्शन देणार हे नक्की.